नमस्कार, आज आपण इथे बघणार आहोत अगदी स्वस्त पालकापासून मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी पालकवडीची रेसिपी. या वड्या तुम्ही 15 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. तसंच मुलांच्या टिफिनसाठी किंवा पाहुणे आले असता किंवा मग चहासोबत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत लागतं तर अशा वेळेला ह्या वड्या तुम्ही करू शकता. तसंच ह्या वड्या खूप जास्त चविष्ट, खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत कशा तयार होतील ते मी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला भरपूर टिप्ससह सांगणार आहे. तसंच खूप जास्त पौष्टिक आणि 15 दिवस कशा ह्या वड्या टिकतील ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. अगदी भन्नाट अशी याची चव लागते. अगदी परफेक्ट प्रमाणासह आपण ही वडी तयार केली तर माझी गॅरंटी आहे एकाच वेळेला किलो किलो पालक नक्की खाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी एक जुळी पालक घेतलेली आहे. पालक ही आपल्याला फ्रेश घ्यायची आहे, ताजी पालक घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पालक तोडून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला पालकाचे फक्त पानच तोडून घ्यायचे आहे, मागच्या दांड्या तोडायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने मी पालक इथे तोडून घेतलेली आहे आणि पालक अगदी फ्रेश घ्यायची, म्हणजे फ्रेश पालकाच्या वड्या खूप छान होतात आणि सहज 15 दिवस टिकतात. तर इथे पालक मी 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यातलं सगळं पाणी काढण्यासाठी एका चाळणीमध्ये पालक मी 10 ते 15 मिनटं ठेवली होती. तर अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक टिप्स आपण फॉलो केलं तर आपल्या वड्या अगदी खमंग खुसखुशीत तयार होतात. तर आता आपण ह्या पालकाला अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अगदी बारीक अशी पालक चिरून घेतलेली आहे, म्हणजे वडी करताना पालक छान अशी एकजीव झाली पाहिजे. पालकवडीची चव वाढवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून तिला बारीक चिरून घेतलेली आहे. आता कोथिंबीर आणि पालक याच्या मिश्रणाची ही वडी अतिशय चविष्ट आणि भन्नाट अशी लागते. आता इथे मी बेसन घेतलेलं आहे 1 वाटी. तुम्ही त्या व्यतिरिक्त दुसरंही पीठ घेऊ शकता, ज्वारीचं किंवा बाजरीचंही पीठ घेऊ शकता. तर सुरुवातीला एकच वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. नंतर जर आपल्याला हवं असेल तर नंतर आपण त्यामध्ये बेसन ॲड करू शकतो. कुरकुरीत आणि खुसखुशीत वडी होण्यासाठी इथे मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटीच्या थोडं कमी इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. वाटी भरून तांदूळाचं पीठ घ्यायचं नाही. आता इथे हिरवी मिरची आणि आलं लसूण याचा मी ठेचा करून घेतलेला आहे. तो ठेचा आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. हे मिश्रण आपल्याला छान असं चविष्ट तयार करण्यासाठी इथे मी थोडा ओवा टाकलेला आहे. आता त्यामध्ये धणे, जिरे आणि बडीसोप ह्यांना मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे आणि हे पावडर तयार करून घेतलेलं आहे. कुटलेलं पावडर जर घेतलं तर अतिशय सुंदर असं खाताना त्याची चव आपल्याला लागते. आता त्यामध्ये आवडीप्रमाणे तीळ टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आपल्या गरजेनुसार, हळद टाकायची थोडीफार, आणि इथे गरम मसाला टाकला आहे. गरम मसाल्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते वडीला. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सुरुवातीला पाणी टाकायची घाई करायची नाही. आता पालकामध्येच खूप जास्त पाण्याचं प्रमाण असते, त्यामुळे पालकामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला किती आणखी पिठाची गरज पडेल किंवा पाण्याची गरज किती पडेल हे समजेल. तर इथे मी मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि इथे मला थोडं बाइंडिंगसाठी पीठ मी परत मिक्स करत आहे, बेसन मिक्स करत आहे. तर अर्धी वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे 1.5 वाटी आता बेसन झालेलं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे, 1.5 वाटी बेसन आणि 1 वाटीपेक्षा थोडं कमी असं आपलं तांदूळाचं पीठ. आणि तुम्ही बघू शकता की हे मिश्रण खूप छान मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला एक सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जसं थालीपीठाला पीठ तयार करून घेतो तशा पद्धतीने हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त पिठाचं प्रमाण जर ह्यामध्ये झालं तर पिठाळ असं आपली वडी लागते, पीठ पीठ अशी वडी लागते, किंवा मग खूप जास्त कमीही आपण जर पीठ घेतलं तर आपल्या वड्या ह्या अशा छान बाइंडिंग येत नाही. त्यामुळे आपल्याला पिठाचं प्रमाण किंवा मग बेसनाचं प्रमाण हे अगदी आपल्याला मोजून मापूनच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण वाफवण्यासाठी इथे तुम्ही कुकरच्या डब्याचाही वापर करू शकता किंवा खोलगट ताटाचाही वापर करू शकता. तर इथे मी केक टीन घेतलेला आहे आणि त्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण त्यामध्ये टाकायचं आणि हाताने सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचं आणि थापून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं. आता इथे एकसारखं मी मिश्रण थापून घेतलेलं आहे. आता यामध्ये आणखी चव वाढवण्यासाठी वरून गार्निशिंगसाठी इथे मी थोडे तीळ टाकलेले आहे आणि खूप सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता. आणि परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे ह्यामध्ये पालकसुद्धा खूप सुंदर दिसतोय. तर palak vadi बनवताना पालकाची चव आपल्याला पूर्णपणे लागली पाहिजे, त्यामुळे पिठाचं प्रमाण आपल्याला अगदी व्यवस्थित घ्यायचं असतं. तर आता आपल्याला हे मिश्रण वाफवून घेण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी आणि स्टँड ठेवलेला आहे आणि आपल्याला कढई ही मंद आचेवर गरम करून घ्यायची आहे. पाणी गरम झालेलं आहे आणि आता ह्या मिश्रणाला आपल्याला 15 ते 20 मिनटं मंद आचेवर वाफवून घ्यायचं आहे. ताट त्यावर ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला अशा पद्धतीने हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर मिश्रण वाफवलं गेलं की नाही ते चेक करायसाठी टूथपिकचा किंवा मग एखाद्या सुरीचा वापर करून आपण चेक करायचं की आपलं मिश्रण शिजलं की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट असा चाकू निघालेला आहे आणि आपलं मिश्रण खूप छान शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि परत झाकण झाकून एक 5 मिनटं परत वाफेवर हे तयार करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपल्याला 20 ते 25 मिनटं पूर्ण गार करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, हे मिश्रण पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहे. तर इथे 20 ते 25 मिनटं झालेले आहेत आणि साईडला आता मी हे सगळं मिश्रण जे तयार झालेलं आहे वड्यांचं ते सैल करून घेते. एका ताटात आपल्याला आता हे काढून घ्यायचं आहे. तर लक्षात असू द्या, मिश्रण पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याच्या वड्या आपण पाडायच्या नाही. तर इथे आता मी वड्या पाडून घेते. तुम्ही तुमच्या हव्या असलेल्या आकारामध्ये वड्या पाडून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकाराच्या छोट्या छोट्या वड्या पाडून घेते. मिश्रण जर पूर्णपणे व्यवस्थित थंड झालेलं असेल तर आपल्या वड्या अगदी व्यवस्थित पडतात, तुटणार नाही किंवा व्यवस्थित कापल्यासुद्धा जातात. तर इथे तुम्ही बघू शकता मी खूप छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि वड्यांचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर हिरवंगार अशी खूप छान अशी पालक त्यामध्ये दिसत आहे आणि व्यवस्थित बाइंडिंग असं पिठांचं आलेलं आहे, व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे आणि खूप छान अशा लेअर पण आलेल्या आहेत. तुम्ही अशाही या वड्या खाऊ शकता. आता ह्या वड्या आपल्याला 10 ते 15 दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवून आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं, म्हणजे वड्या आपल्या 10 ते 15 दिवस सहज टिकतात. आता दुसरीकडे इथे ह्या वड्यांना तुम्ही शालो फ्राय पण करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. तर इथे मी डीप फ्राय करत आहे. त्यासाठी इथे तेल कडकडीत गरम करायचं. तेल कडकडीत गरम असायला पाहिजे तरच आपल्या वड्या छान तळल्या जातात. आता कडकडीत गरम केलेल्या तेलामध्ये मी ह्या वड्या तळून घेते. आता एका बाजूनी वडी छान सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. नंतर चम्मचच्या मदतीने आपल्याला अशा पद्धतीने ह्या वड्या पलटून घ्यायच्या आहे. तर लक्षात असू द्या, तेल खूप जास्त गरम असल्यामुळे कुठलंही काम हे सावधानतेनेच करायचं. चम्मचच्या मदतीने हळूवारपणेच आपण ह्या वड्या पलटवून घ्यायच्या आहे, नाहीतर मग तेल हातावर उडायची शक्यता असते. आता दोन्ही बाजूनी वड्या खूप छान कुरकुरीत खुसखुशीत तळल्या गेलेल्या आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी लेअरसुद्धा आलेली आहे. वडीची परफेक्ट एवढी जाडी पण छान आलेली आहे आणि मस्त अशी तीळ लागलेली ही आपली palak vadi तयार झालेली आहे. बघू शकता किती भन्नाट अशी ही वडी दिसत आहे. आता या टिश्यू पेपरवर या वड्या मी काढून घेते, म्हणजे त्यामध्ये जे अतिरिक्त तेल असेल ते निघून जाईल आणि आपल्या वड्या हा खूप जास्त तेलकट होणार नाही. वड्या जास्त तेलकट नसल्या पाहिजे, त्यासाठी टिश्यू पेपरचा किंवा एखाद्या चाळणीचाही वापर करू शकता. चाळणीमध्ये ह्या वड्या तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथे मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे आणि इथे बघू शकता मस्त अशा भन्नाट चवीच्या आणि खूप सुंदर दिसतात आहे वड्या तयार आपल्या झालेल्या आहे. खुसखुशीत आतून खमंग आणि बाहेरून कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे. आतमध्ये लेअरसुद्धा खूप छान आलेले आहेत आणि खाताना तर अतिशय भन्नाट अशी ही वडी लागते. जर तुम्ही अशाच पद्धतीने पालकाची वडी बनवली तर मुलांची नावडती पालक ही अगदी फेवरेट आणि आवडती होऊन जाईल आणि किलो किलो पालक एकाच वेळेला खाल, ही माझी गॅरंटी आहे. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि धन्यवाद.
तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असे लेअर आलेले आहेत.